सगळ्यात आधी तर तेवीस तारखेपासून मेजॉरिटी आलेलं हे सरकार आहे आणि तब्बल वीस दिवस होऊन गेलेले, एकवीस बावीस दिवस होत आहेत, अजून पूर्ण मंत्रिमंडळ नाही. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे कोणत्याही खात्याचा कारभार नाही. अशा पद्धतीने या राज्याचा कारभार चालू आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार आठ तारखेला होईल, सात तारखेला होईल, बारा तारखेला होईल, तेरा तारखेला होईल, चौदा तारखेला होईल. आज चौदा तारीख आलेली आहे, आता पंधराला होणार असं म्हणतात. खरं काय खोटं काय आता देवाला माहीत म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांना माहीत. अजून बैठक होणार आहे एवढंच ठरलेलं आहे, ठरणार आहे. बाकी अजून पुढचं धोरणात्मक निर्णय बैठकीत ठरविण्यात येईल.
अधिवेशन सुरू होते सोमवारपासून. या अधिवेशनामध्ये तुम्ही सरकारचे कुठले वाभाडे करणार आहात? महाविकास आघाडीची कशी भूमिका असणार?
महाविकास आघाडी भले आमच्या जागा कमी आल्या असतील, परंतु जनतेसाठी, या महाराष्ट्राच्या हितासाठी आमचा लढा चालूच राहील. वाभाडे काय काढायचे, वाभाडे तर पूर्ण निघालेलेच या सरकारचे, आणि जे काढायचे ते आता सभागृहातच सांगू. मला असं वाटतं आधीच सांगणं काही योग्य होणार नाही. परंतु हे सरकार जे आहे दोन अडीच वर्षापासूनचं सरकार, हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार, हे कष्टकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार कशा पद्धतीनं आलं अजून जनतेलाच कळालं नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि या सरकारला देमाय धरणी ठाय निश्चित महाविकास आघाडी करेल.
संजय राऊत म्हणाले की पूर्ण बहुमत बहुमत मिळाल्यावरही पाशवी आणि सैतानी बहुमत असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तरीही एकीकडे खून दरोडे करतायत आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांची मिरवणूक निघणार आहे.
सत्य आहे. मी परवा बीडमध्ये गेलो होतो, मस्साजोगला ज्या पद्धतीनं एका सरपंचाचा खून झाला आणि त्याच्या सत्ताधारी पक्षाचे लोक सहभागी आहेत, अशा प्रकारचं चित्र आहे. भारतीय जनता पार्टीचे एक आमदार आहे पुण्याचे टिळेकर, त्यांच्या सख्या मामाचा खून झाला आणि अशा अनेक घटना सरकार आल्यापासून या महाराष्ट्रात चालू आहे. सरकारचं त्याच्याकडे लक्ष नाही. सरकारचे मुख्यमंत्री दिल्लीला जाणं, मुंबईला येणं, नागपूरला जाणं, मुंबईला येणं एवढंच करतात, बाकी या महाराष्ट्रासाठी काहीही करत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे.
पुण्यामध्ये दहा हजार लोकांचे पुनर्छाननीमध्ये गेलेले, आता मराठवाड्यात देखील धाकधूक महिलांमध्ये वाढली आहे. काय वाटतं, सहावा हप्ता लवकर मिळेल एकवीसशेचा की पंधराशेचा, कसं बघता तुम्ही?
<laughs> आम्ही पण वाट बघतोय त्याची, कारण मागे जो पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे शेतकऱ्यांना मिळणारा जो काही निधी होती, जे काही मदत होती, ती सुद्धा सुरुवातीला सव्वा कोटीला लोकांना मिळाली होती, नंतर ती ब्याऐंशी लाखावर येऊन पोहोचलेली आहे. आणि मला वाटतं लाडक्या बहिणीचं सुद्धा असंच होणार आहे. जी संख्या आहे ती आपोआप हे सरकार खाली आणणार. हे पण लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार आणि शेतकऱ्याचे पूर्णपणे सातबारा कोरा करणार, अशा प्रकारचं वचन, आश्वासन, जाहीरनामा भारतीय जनता पार्टी आणि बाकीच्या लोकांनी काढलेला आहे, त्याची पूर्तता करा. परंतु त्याची पूर्तता करत असताना जुनी सुद्धा अजून दोन हजार सतरा अठराच्या कर्जमाफीतले सुद्धा अनेक रक्कम बाकी आहे, ती सुद्धा द्या, प्रोत्साहन अनुदान दिलं पाहिजे, या सुद्धा मागण्या निश्चित अधिवेशनात आम्ही करू.
संजय राऊत म्हणाले की या अधिवेशनामध्ये एखादा तरी स्फोट होईल असं मी खात्रीने सांगतो.
बिलकुल होईल, त्यांची खात्री वाया जाणार नाही.
काय स्फोट असणार आहे? काय
ते आत्ता स्फोट असा थोडी आधी जाऊन थोडं स्फोट आठव आपोआप होतो, अचानक होत असतो.
स्फोट करते तुम्हीच असणार आहात का?
नाही, महाविकास आघाडी असेल, मी असेल नसेल मला माहिती नाही, पण महाविकास आघाडी निश्चित असेल.
पण स्फोट स्फोट विधानसभेत होईल का विधान परिषदेत होईल?
नागपूर अधिवेशनात होईल.
लालकृष्ण अडवाणींना अपोलो रुग्णालयात भरती करण्यात आलं, त्यांची प्रकृती नाजूक असल्याचं सांगितलं.
लालकृष्ण अडवाणी या देशाचे आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची प्रकृती चांगली हो हीच परमेश्वराला प्रार्थना.
दादरच्या हनुमान मंदिराचा मुद्दा पेटलेला आहे, त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
तर बिलकुल असं जर ऐंशी वर्ष जुनं मंदिर असेल त्याला धक्का लागता कामा नये. ही भूमिका शिवसेनेने घेतली, काल मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलेली. मला वाटतं या भूमिकेशी आम्ही सगळे ठाम राहू, कारण इकडे सरकार हिंदुत्ववादी म्हणता आणि मंदिरावर जर हातोडा पाडण्याचं काम करत असेल तर ते चुकीचं आहे.
हिंगोलीमध्ये एका शासकीय रुग्णालयामध्ये गर्भ कुटुंब नियोजन झालेल्या अनेक महिलांना, त्रेचाळीस महिलांना फरशीवर झोपवण्यात आलं होतं. हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कॉट नसल्यामुळे या परिवार नियोजन केलेल्या महिलांचे कसे हाल झाले.
हे चुकीचं आहे. मला असं वाटतं जर नियोजन नव्हतं तर तशा पद्धतीनं तिथं ऑपरेशनच शस्त्रक्रियाच व्हायला नाही पाहिजे होत्या. कशा पद्धतीने झालं निश्चित याची चौकशी करण्याची मागणी आम्ही करू.
आदित्य ठाकरे हनुमान मंदिरात जाणार आहेत दादरला आणि त्याचवेळी किरीट सोमय्या सुद्धा जाणार आहेत, त्यामुळे पुन्हा भाजप आणि सेना राडा.
किरीट सोमय्या काय भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व नाही करत, आदित्य ठाकरे नेते आहेत.